असा भयानक पाऊस पडत आहे. आपण बघू शकता. खरोखर बऱ्याच दिवसानं दडी मारल्याच्या नंतर निसर्ग राजानं मघा नक्षत्रामध्ये अतिशय आगळं वेगळं या ठिकाणी पावसाचं स्वरूप विराट असं धरलेलं आहे. सर्वांना जय शंभो नारायण. आपण जर लाईव्ह बघत असाल तर ज्या ठिकाणून बघताय त्या ठिकाणच्या गावाचं नाव नक्की लिहा आणि पाऊस हा कुठं कुठं चालू आहे याबद्दलही आपण माहिती द्या. सर्वांना जय शंभो नारायण. बघू शकता असा भयानक या ठिकाणी 2.5-3चा पन्हाळा पाण्याचा पडत आहे आणि हा एक इकडून दोन असे आपण बघू शकता. तर इतका भारी आणि सुंदर पाणी गेल्या पूर्ण पानकळ्यामध्ये सुद्धा पडलेला नाही असा पाऊस वाहूनी या ठिकाणी होत आहे. आणि या वाहतुनी पावसामध्ये झाडांनी बघा तुम्ही कशी शेंडे टाकलेले आहे. अगदी भगवंताची कृपा बघा कशी असते. खरोखर त्याची माया आगळी वेगळी आहे. आणि आपण लाईव्ह या ठिकाणी बघत आहोत श्री क्षेत्र धारणखेडा कानिफनाथ मंदिराचा परिसरामध्ये अगदी नितळशक पाणी हे आपण बघू शकता. आपण जर बघितलं तर भयानक असा लोंढा पाण्याचा वाहत आहे. ज्या ठिकाणून आपण बघताय, आपण लाईव्ह आहोत, त्या गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हा पाऊस नक्की आता कुठं कुठं चालू आहे, आपण लाईव्ह या ठिकाणी बघत आहोत. सर्वांना सर्वप्रथम नमो नारायण, जय हरी. खरं तर खूप दिवसाबाद बोलावंसं वाटलं म्हणून आपण या ठिकाणी <clears throat> बघत आहोत. तर चला तर मग बघूया हा पाणी नेमकी हा बघ पाणी कुठं कुठं पडत. निसर्ग राजानं अगदी वेळेवर जनतेचं कल्याण या ठिकाणी आज तर असं वाटतंय की बाबा सुंदर असं पाणी झाला. खरं स्वयं इंद्रियानी कर्मानी प्राणकर्मानी चापरे आत्मसंयोग अग्नी जुयती ज्ञान दीपे या उक्तीप्रमाणे असा हा ईश्वराची माया आगळी वेगळी असताना भगवंतानी आपण चैतन्य कानिफनाथ ग्राम विकास संस्थानहून आहोत आणि ज्या ज्या गावाला पाणी चालू आहे त्या त्या गावाचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, असा सुंदर पाणी पडतोय की गेले पूर्ण पानकळ्यात सुद्धा असं चौकडं इतका सुंदर असा पाणी पडलेला नाही. आत्ताच ही गाडी बैल आलेली आहे आणि या ठिकाणी बघत आहोत आपण पावसामध्ये शेतकऱ्याची कशी बळीराजाचं हे काम. तर मग ब्रेक घेऊया. जय शंभूनारायण. आता गरमागरम चहा आपण घेणार आहोत. तर जय शंभूनारायण. आणि या सुंदर पावसामध्ये आत्ताच हा मुलगा आलेला आहे आणि तो आपण बघू शकता लावी तो त्या पन्हाळाखाली. सुंदर अशी क्रेच आपण फोटो त्याचा घेऊया. इकडे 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 इकडे. हा, हा, हा. थांबूया. सर्वांना जय हरी, जय बाबाजी. इतका पाणी गेले 5 मिनिटापासून, अगदी त्याच्या मनात आल्यावर 5 मिनिटं खूप होतात. 5च मिनिटात पाणी पाणी झालेलं आहे.